malvan येथील Chhatrapati Shivaji Maharaj यांचा पुतळा घडवणाऱ्या Jaydeep Apte यांनी बाबासाहेब पुरंदरेंचे पुस्तक वाचून पुतळा घडवला का असा प्रश्न पडावा अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. पुतळा कोसळल्यानंतर चर्चेत आलेल्या आपटेला नेटकऱ्यांनी तर अक्षरशः झोडपून काढले. नेमकं काय आहे हे सर्व प्रकरण तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. malvan येथील rajkot किल्ल्यावर उभारण्यात आलेला Chhatrapati Shivaji Maharaj यांचा पुतळा लहान मुलांच्या भातुकलीमधील डाव विस्कटावा आणि पत्त्यांचा बंगला कोसळावा तसा कोसळला आणि संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. हा पुतळा घडवण्याचं काम kalyan च्या Jaydeep Apte या नवख्या शिल्पकाराला देण्यात आलं होतं. अत्यंत घाईघाईने हा पुतळा उभारण्यात आला आणि त्यानंतर याबाबत जाणकार असलेल्या अनेकांनी या पुतळ्याबाबत आक्षेप नोंदवला होता. पुतळ्याची एकूण जडणघडण व महाराजांचा दाखवण्यात आलेला पेहराव, महाराजांनी घेतलेली पोज सगळेच आक्षेपार्ह होते, पण संबंधित यंत्रणांनी याकडे लक्ष दिलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. त्यांच्या हातून हे अनावरण होत असल्याने त्याचे गांभीर्य यंत्रणांच्या लक्षात आले नाही. आज महाराष्ट्र शासन सगळी जबाबदारी नेव्हीवर ढकलून मोकळं होत आहे, तर नेव्ही राज्य सरकारकडे बोट दाखवत आहे. त्यामुळे भडकलेल्या शिवप्रेमींचे आणखीनच पित्त खवळलंय. त्यातच आता Jaydeep Apte यांची भयंकर मानसिकता समोर आली आहे. त्यामुळे शिवप्रेमी या आपटेवर भलतेच चिडले आहेत. पुतळा घडवल्यानंतर आपट्याने आपल्या फेसबुक अकाउंटवर काही पुतळ्याचे फोटो पोस्ट केले होते आणि त्यामध्ये Chhatrapati Shivaji Maharaj यांचा चेहरा ठळकपणे दिसत आहे. महाराजांच्या चेहऱ्यावर असणारा व्रण ही या पुतळ्यात आपण कसा सफाईदारपणे आणि कौशल्याने दाखवला याचा तोरा Jaydeep Apte मिरवत आहे. एवढे बारकावे तुला उत्तम जमले याचे तोंड भरून कौतुक आपटेचे मित्र करीत आहेत आणि ही सगळी गोष्ट आहे ती आता समोर येत आहे. हीच बाब अत्यंत घातक असून आपटे या शिल्पकाराची एक विशिष्ट मानसिकता दर्शवणारी आहे. Chhatrapati Shivaji Maharaj यांचा पुतळा घडवताना या शिल्पकाराच्या मनात खरंच आदरभाव होता की एका मानसिकतेविरोधात Chhatrapati Shivaji Maharaj यांना आयुष्यभर संघर्ष करावा लागला, त्याच मानसिकतेने आपटे याने हा पुतळा घडवला असा प्रश्न आता निर्माण होतोय. Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या चेहऱ्यावर असणारा व्रण हा अफजल खानाच्या वधाचा वेळचा असून तो वार अफजल खान याचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने केला असे काही इतिहासकारांचे म्हणणे आहे. तर याच कृष्णाजी कुलकर्णीची जात शिवशाहीर babasaheb purandare यांनी लपवली असा आरोप महाराष्ट्रात त्यांच्यावर करण्यात आला होता. तर काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की हा वार झाला की नाही याबद्दल अद्याप संशोधन सुरू आहे. इतिहासात या वाराबाबत मतमतांतरे आहेत. जरी हा वार झाला असला तरी त्याचा व्रण Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या चेहऱ्यावर होता तरी तो व्रण आपण आज अभिमान मिरवावा असा नाहीये. आपल्याच राज्यातील एका गद्दार माणसाने आपल्या राजावर केलेला तो वार होता.
त्यामुळे ती जखम राजांना नाही तर आजही महाराष्ट्राच्या माथ्यावर झालेली जखम आहे. महाराष्ट्राला ही जखम वेदना देणारी आहे. पण शिल्पकार jaydeep apte मात्र ही बाब अभिमानाने मिरवून आपले मित्र आणि आप्त स्वीक्यांकडून त्याबद्दल अभिनंदन करून घेत होता. याबाबत आता सदर संदर्भ वापरून नेटकऱ्यांनी आपटेला झोडपून काढायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता दोन सरकारमधील तू तू मैं मैं संपली आणि कायद्याने आपटे दोषी ठरवण्याआधीच त्याने आपली मानसिकतेचे जाहीर केलेले प्रदर्शन त्याला कायद्याप्रमाणे कठोर शिक्षा देणारे आहे. Chhatrapati Shivaji Maharaj हे जगाला आदर आणि हेवा वाटावे असे राजे झाले. त्यांचा इतिहास आजही जगासाठी प्रेरणादायी आहे आणि अशा वेळी त्यांचा पुतळा उभारणारा एक तरुण शिल्पकार जेव्हा हे काम करतो तेव्हा तो फक्त पुरंदरेंनी लिहिलेल्या शाहिरी पद्धतीच्या इतिहासाचाच अभ्यास करून हा पुतळा घडवतो की काय याचीही चौकशी करा, म्हणजे पुतळा का कोसळला याचे खरे उत्तर महाराष्ट्राला मिळणार आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय? Jaydeep आपटेने जो शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर व्रण दाखवला त्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि सध्याची एकूण राजकीय जी स्थिती आहे त्याबद्दलची तुमची मतं काय आहेत हे सर्व आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.